कमळ.
का ज्योतिष बितिष बघताय तर?
ज्योतिष बघत नाही.
नाही ना?
नाही, तसं कशाला बघतो?
<laughs> नाही.
ज्योतिष कशाला बघतोय?
बाबासाहेब.
नाही, बाबासाहेबांनी निर्णय घेतला तर योग्यच घेतला.
बर.
हे चांगला घेतलाय, सांगोला विकास व्हायसाठी घेतलाय.
बर बर.
भारतीय बनकर आपले.
त्यामुळं आम्ही भाजपशी जुळवून घेतलं, मग तुमच्या पोटात दुखाय काय कारण असं बाबा?
ज्यांचं कोणाचं पटत नाही त्याला सुद्धा ओढून ताणून आणलेलं आहे.
बर.
उद्धवच्या पक्षात निवडून आला ना, एकनाथ शिंदेला भेटला.
हां.
निधी फक्त एवढा सांगायचा, एवढा आणला तेवढा आणला, खरा विकास काहीच नाही सांगोला शहर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. Solapur जिल्ह्यातील 11 नगर परिषदांच्या निवडणुका येत्या 2 तारखेला होत आहेत. या अनुषंगाने आपण आज आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील एक महत्त्वाची नगरपालिका असलेले सांगोला शहरामध्ये. सांगोल्यामध्ये आज नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये खरं तर दुरंगी हा सामना होतोय. दोन पक्षांमध्ये, दोन आघाड्यांमध्ये हा सामना रंगलेला आहे. वास्तविक सांगोला शहरामधील शिवसेनेचे नेते माजी आमदार शहाजी बापू पाटील आणि विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख यांच्यामध्ये हा सामना रंगला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीने संपूर्ण जिल्ह्यातील सगळ्या नगरपालिका कमळ चिन्हावर लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर सांगोला शहरामध्ये देखील कमळाचा नगराध्यक्षाचा पदाचा उमेदवार असावा यासाठी शहर विकास आघाडी निर्माण करण्यात आली. त्यामध्ये विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील असतील, त्यानंतर चेतनसिंग केदार जे भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत ते असतील. या सर्वांनी मिळून एक आघाडी केलेली आहे आणि शहर विकास आघाडीच्या बॅनरखाली आज ते निवडणुका लढवत आहेत. आणि या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्यासमोर जे आहेत ते माजी आमदार शहाजी बापू पाटील ते शिवसेना या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. शिवसेनेचे उमेदवार आहेत आनंदा माने, तर शहर विकास आघाडीचे म्हणजे कमळ चिन्हावर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लढणारे आहेत मारुती बनकर. या दोघांमध्ये होणाऱ्या सामन्यामध्ये सांगोला शहरातील जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांचा या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये या दोन पक्षांमधला जो सामना आहे तो कसा रंगणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आपण आहोत सांगोला शहरातील महात्मा फुले चौकात उभे आहोत आणि इथल्या जनतेकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातला नेमका नगराध्यक्ष आणि नगरसेवक कोण आहे. सांगोला शहरातील महात्मा फुले चौकामध्ये आपण असताना इथे काही भाजी विक्रेते बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय मावशी, काय चाललंय?
चाललंय की भाजी विकायचं.
बर बर. नेहमी इथंच बसता का? कसं आहे बाजार?
नेहमी इथंच बसतोय आम्ही.
होय. मग आठवड्याला असतं का रोजच असते?
रोजच असतोय.
बर बर बर. कुठलं आहे मग तुम्ही राहायला कुठं आहे?
इथलंच आहे.
सांगोला शहरातच राहताय?
हा, सांगोला.
होय. मग हे शेत घरची का विकत आणून विकताय?
घरचं बी आहे, विकतचं बी आहे.
विकत आणून विकताय. होय, बर.
घरचं बी असतंय थोडं.
होय काय? बर. निवडणूक लागली माहिती आहे का?
हा.
नगर परिषदची निवडणूक लागली आहे.
हो.
कोण कोण उभारलाय माहिती आहे का तुम्हाला?
बर, जाऊ द्या, मी सांगतो तुम्हाला. शहाजी बापू आणि आपले आमदार बाबासाहेब देशमुख आहेत, ते दोघं जण उभारले ते.
आमदार बाबासाहेब देश. हा.
काय वाटतं इथं बरं आहे का? भाजी विकताना काय त्रास आहे का इथं?
काय नाही.
नाही, ओके आहे सगळं.
हम्म.
रस्त्याला भाजी विकताय म्हणून म्हणलं.
रोडलाही काय धुळीत बसले की.
बर बर.
धूळ आहे, माती आहे सगळी. तसंच विकावं लागतंय आम्हाला.
तुमच्यासाठी भाजी विकण्याची काही व्यवस्था करून देत नाही का नगर परिषद?
नाही.
ती करून द्यायला पाहिजे असं वाटतं का नाही?
हो, कराय पाहिजे.
हां हां हां. बरं, आता आता हे निवडणुकीत मग कोणाला वाटतंय जड आहे पारडं कोणाचं?
कमळ.
कोण?
कमळ.
कमळ. बर, नगराध्यक्ष कमळ.
हम्म.
आणि दुसरा कोण आहे समोर?
एवढं नाही ना.
नाही. बर, तुम्हाला फक्त कमळच माहिती आहे एकच. बर, लाडकी बहीणमुळं होय.
हम्म.
हम्म.
<laughs>
हा.
हां.
काय वाटतं तुम्हाला?
ही धुळीत बसतोय आम्ही, काहीतरी सोय झाली पाहिजे, स्वच्छता पाहिजे.
बर. हां हां हां. भाजी विकणाऱ्यांसाठी स्वतंत्र मंडई कट्टे बांधून दिले पाहिजेत नगर परिषदेनं.
हां, कट्टे बिट्टे आहेत, पण इथं कसं, इथं स्टँड ते समोर असल्यामुळे गिऱ्हाईक होतं इथे, त्याच्यामुळे आम्ही ह्या साईडला बसतो आहे.
बर बर बर. काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीत कोणाचं पारडं जड वाटतंय?
कमळच येणार.
कोण कमळ आहे? कमळाचं कोण आहे तुमचं?
बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख तर शेकापचा आहे की, ती कमळाकडे गेले ते काय?
नाही नाही, आम्हाला अजून योग्य आहे ना, त्यांनी घेतलेलं नाही योग्य आहे.
बरं, त्यांनी घेतलेला निर्णय योग्य वाटतंय का? बर, योग्य. बर, ठीक. काय म्हणायचं सर,
कशा संदर्भात आहे सर?
हे निवडणूक चालू आहे त्या संदर्भात आम्ही नाही, तुम्ही राजकीय बोलू नका.
निवडणुकीबद्दल काय बोलत नाही.
तुमचे काही प्रश्न तुम्ही शहरात राहतायत, त्यांची इथं रांग बसलेली आहे, काही आणखी भाजीवाले इथं विकत बसलेत.
काय नाही माझे.
काय मामा नाव तुमचं म्हणायचं?
चंद्रकांत नामदेव बनसोडे.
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 राहायला कुठं आहे?
आम्ही फुलेनगरमध्ये.
हां, फुलेनगरला.
फुलेनगर.
बर बर बर. काय म्हणताय, धंदा पाणी बरं आहे का?
धंदा पाणी काय रे, म्हणावं असं नाही, मध्यम आहे.
बर बर. आता ही काय नगरपालिकेची पावती फाडली आहे तुम्ही?
नगरपालिका. होय.
बर, मग पावती फाडली आहे, मग नगरपालिका काय काय सोय देते तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही,
काहीच नाही. बर, बसाय जागा नाही.
काय नाही. रस्त्यानं सगळं फपोट आहे, धुरळा आहे, ऊन आहे, काहीच नाही असं आहे.
बर.
एवढं काय म्हणावंसा धंदा नाही, एवढं काय म्हणावंसा धंदा नाही.
हां, नाही धंदा नाही, बरोबर आहे.
हां,
पुन्हा पावती फाडावं लागते.
होय.
काय काय प्रश्न काय आहे तुमच्या, अडचणी काय आहेत, तुमच्या मागण्या काय आहेत?
अडचणी काय, रस्त्यावर सगळं फपोट उडतंय, मालावर धुरळं उडतंय, कस्टमर गिऱ्हाईक घेत नाही, नुकसान होतं.
हम्म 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 हम्म.
अजून काय सांगू?
बर, काय करायला पाहिजे ह्याच्यावर उपाय काय करायला पाहिजे?
काय रस्त्याने काय डांबरीकरण नाही, पाणी मारत नाही, ती कचरा असतो, धूळ असते, मग अजून काय ऊन असते, बाकीच काय अजून.
हां हां. बर बर. हां हां. निवडणूक लागली काय ऐकून आहे का?
हो, आहे की.
कशी कशी लागली काय माहिती आहे का तुम्हाला?
काय आहे की, आबा आहेत पुन्हा मारुती आबा बनकर आपले, मारुती आबा बनकर, कमल चिन्ह आहे.
कोण कोण आहे? आबा कोण? हां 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 बर, अजून?
हो, अजून धनुष्यबाण एक आहेत, त्यांची एक आहे.
हां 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 बर.
असं आहे.
आता मला सांगा, ह्यापैकी पारडं कुणाचं जड वाटतंय तुम्हाला?
आम्हाला जरा यांचं जड वाटतंय, गावडे साहेबांचं.
कुणाचं? कोण गावडे साहेब?
हे आपलं हो काय ते माने, आनंदसाहेब माने.
होय, बर बर
मी शिवाजी भडंगे, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख, शिक्षण विभागातनं.
बर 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 बर.
आता रिटायर होऊन 10 वर्ष झाली.
राहायला तुम्ही कुठे आहे?
राहायला मी मिरज रोडला सांगोल्याला आहे.
म्हणजे मतदान सांगोल्यातच आहे?
सांगोल्यात ह्यालाच मतदान आहे.
बर, नगर परिषदला.
होय.
बर. मग आता तुम्ही निवृत्त केंद्र प्रमुख आहेत, उच्च शिक्षित आहात, तर काय वाटतं ह्या आजकालच्या निवडणुकीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे तुमचा?
हां, कसं आहे माहीत आहे का की प्रत्येक माणूस हा आपापल्या कलेनं त्या निवडणुकीकडे बघत असतो.
हं, हं. बरोबर. हां.
आणि ज्या दिवशी निवडणूक लागली, प्रचार हा नॉमिनल आहे.
हं. बर.
ज्या दिवशी निवडणूक लागली त्या दिवशी त्याचं मतदान फिक्स झालेलं असते.
हो हो.
त्या दिवशी की मी यांना मतदान करणार आहे.
हां हां.
हे आता ओरडते ते म्हणजे त्यांना काय काम नाही म्हणून ओरडते ते.
<laughs> बर बर बर.
आलं लक्षात? बाकी आमचं काय म्हणणं नाही, त्यांनी खर्च करावं करू नये हा त्यांचा त्यांचा भाग आहे.
तो ज्याचा त्याचा भाग आहे.
पण प्रत्येक नागरिकाच्या मनात ज्या दिवशी उमेदवारी अर्ज फायनल झालं त्या दिवशी त्याचं मत फिक्स झालं आहे.
हां, मला ह्याला मत टाकायचं म्हणून त्यानं मनात धरलेलं असतंय.
हे फिक्स झालं आहे.
हां
त्यांनी 10 वेळा येऊ द्या घरला, 15 वेळा येऊ द्या, त्याची काही अडचण नाही.
हां. आणि एक 10-20% शेवटच्या टप्प्यात जरा काठावरची तेवढी.
मग ते शेवटच्या टप्प्यात 10-20% म्हणजे कसं असते माहीत आहे का, काही लोक हे जी वाट बघतात, लक्ष्मी दर्शनची वाट बघतात.
हां, लक्ष्मी दर्शन कधी होते. <laughs>
आणि लक्ष्मी दर्शन झालं का मग म्हणतात ठीक आहे, आम्ही तुमच्या मागं आहे, आमची काय अडचण नाही.
बर. हां हां हां.
त्या लक्ष्मी दर्शनासाठी एक 5-25% वाट बघतात आणि तेवढं राहणारच आहे.
हां, तेवढं असणारच ते आता. हां, तेवढं असणार.
मग ते ह्यांना तर फुकट मतदान का करा, आलं लक्षात?
हां हां हां.
कारण हे 5 वर्ष तर सत्तेवर बसणार आहेत.
बरोबर बरोबर. हां हां.
मग 5 वर्ष जर हां
बरं, आता एक सुशिक्षित नागरिक म्हणून काय बघता शहरातल्या जो विकास आहे किंवा शहराची जी परिस्थिती आहे ह्याच्या संदर्भात काय सांगाल?
हां हां नाही नाही, शहराच्या परिस्थिती संदर्भात आपल्याला तोंडावर हाताची घडीन तोंडावर बोट.
बर.
काय माहीत आहे का, शहराची परिस्थिती तुम्ही आम्ही बोलूच नये.
हां
का बोलू नये की प्रत्येक नागरिकाला माहीत आहे आज शहरात काय अवस्था आहे ते.
हां
म्हणजे उगं कसं होते, प्रत्येकजण म्हणतो मी विकास केला, मी विकास केला, मी विकास केला. विकास केलेला आहे, जे त्याच्यापर्यंत प्रत्येकाने विकास केलेला आहे, नाही असं नाही आहे.
हां हां हां.
पण आज रोजी जनतेला काय पाहिजे काय नाही हे त्या उमेदवारानं जे नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे, महत्त्वाचा, खाली वार्डातला विषय नाही बोलत मी, नगराध्यक्ष पदासाठी जे उभा आहे त्याने लक्षात घ्यायला पाहिजे की आज आपण जर निवडून आलो, जनतेनं आपल्याला कौल दिला तर आपण नेमकं कुठनं सुधारणा केली, म्हणजे सुरुवात कुठनं केली पाहिजे, हां त्याचं विजन पाहिजे, कुठनं सुरुवात केली पाहिजे.
हं, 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 हं. बर. हं, हं. विजन पाहिजे म्हणजे त्या नेत्याकडे. हां.
आज लोकांच्या अडचणी काय आहेत, शहरात फिरताना नाकातनं धूळ जाते, आलं लक्षात, रस्ते नाहीत आहेत पण त्या सुधारणेसाठी ते उकरले गेलेले आहेत.
बर बर. खरं आहे. हं. बर. हां हां
सुधारणा करण्यासाठी म्हणजे भुयारी गटार करण्यासाठी ते उकरले गेलेले आहेत, त्यांचा पण दोष नाही.
हां हां. आता तर थोडंफार काम करावं लागणार आणि काम करायचं म्हणल्यावर धूळ उडणार आहे.
सुधारणा करायची म्हटलं तर कुठं तर मागं काम करावं लागणार आहे, हां धूळ उडणारच आहे त्याचे.
बरं बरं, मला एक सांगा, आता जी निवडणूक लागलेली आहे ह्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत त्यामधला म्हणजे कुठला उमेदवार तुम्हाला असं वाटतं की भविष्यामध्ये या उमेदवाराकडून अपेक्षा करू शकतो आपण?
हां होय, थांबा, हे जाऊ द्या. आपली बाजू मांडतोय की मी या शहराचा विकास करणार आहे, मी करणार आहे आणि तुम्ही उभा राहिलाय, तुमच्या मागे कोणतरी स्ट्रॉंग व्यक्ती आहे, आलं लक्षात?
हं. हं.
मग तुम्ही गौण आहे, तुम्ही गौण आहे, पण तुमच्या मागे जी व्यक्ती आहे स्ट्रॉंग, की तुमच्याकडून तुम्हाला काय येणार आहे निधी, तुमच्यामार्फत तुम्हाला काय निधी येणार आहे, त्याचा वापर कसा होणार आहे आणि त्याचं डोकं कसं आहे, हे नगराध्यक्ष पदावरचा माणूस आपण योग्य निवडून दिला पाहिजे.
हं. हं. हां, आणि त्याचा कसा वापर होणार आहे? हां.
बाकी काय मला म्हणायचं नाही.
आताचे जे उमेदवार आहेत त्यापैकी कोण योग्य वाटतो साधारण? नाही,
तसं आपण कुणाला वाईट म्हणाय नाही, कुणाला चांगलं म्हणाय नाही, अजिबात वाईट चांगलं म्हणाय नाही.
नाहीच की, नाहीच की. ह्यात वाईट चांगल्याचा विषय नाही.
कारण काय होतं माहिती आहे का, आज तुम्ही माझी मुलाखत घेताय, ही मुलाखत चॅनलवर यूट्यूबला चालली आहे आणि यूट्यूब सगळे बघणार आहेत.
हां. बरोबर. हां.
मग मी कुणाचा वाईटपणा घेऊ, ही चांगला आणि ते वाईट म्हणण्यापेक्षा फक्त नाही नाही त्या ते सुद्धा सांगणार नाही मी.
बरं. नाही, नाही. बरं, त्यांना ते नका सांगू. बरं, आता हो का, आता सगळ्या जिल्ह्याला राज्याला माहिती आहे की सांगोलामध्ये आबाचा एक गट आहे, आपले गणपत आबाचा, गणपत आबाचा एक गट आहे देशमुखांचा, त्यानंतर शहाजीबापू पाटलाचा एक आहे, त्यानंतर पक्ष पण आहेत, काय दीपक आबा आहेत.
हां, कुठल्या बाजा? हां हां हां, बरं, होय होय, पक्ष आहेत की, हां होय,
तर आता शहाजीबापू एकटा आहे आणि बाकीचे सगळे दीपक आबा असतील, गणपतरावचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, सगळे एका बाजूला आहेत.
कोण भाजप असेल सगळे एका बाजूला आहेत. हां,
ही निर्णय घेतलेला ही योग्य वाटते का तुम्हाला? कशा पद्धतीने योग्य वाटते?
नाही काय झाले माहिती आहे का, बाबासाहेबांनी खुलासा केला की ज्यावेळेला राष्ट्रवादी फुटली त्यावेळेला काही विकासासाठी काही ठिकाणी राष्ट्रवादी एक झाली, अजित पवार आणि शरद पवार, शिवसेना फुटली, पण विकासासाठी भाजपचं पडलं नाही म्हणून कोकणात शिवसेना एक झाली, ठाकरे आणि शिंदे.
हां. हं. बरोबर. हो. हां. बरोबर. हो.
मग त्यामुळं आम्ही भाजपशी जुळवून घेतलं, मग तुमच्या पोटात दुखाय काय कारण, असं बाबासाहेब स्टेटमेंट आहे.
बरोबर.
आलं लक्षात?
हां.
विकासासाठी आम्ही जुळवून घेतलं. निवडून आल्यापासून मला सरकारनं विरोधात आहे म्हणून रुपये निधी दिला नाही, मग निधीसाठी मी तिकडे जुळवून घेतलं, काय तुम्हाला फरक पडेल?
हां. बरोबर. निधी आल्याशिवाय विकास कसा होणार?
हा निधी आल्याशिवाय मला पुढचे 5 वर्ष तुम्ही जोड्यान मारचाल की, तुम्ही मला विचार चालला मागल्या 5 वर्षात काय केलं, मग यासाठी मला हे जुळवून घ्यावं लागणार आहे.
बरोबर. हां. हां. हां.
लोक म्हणतात बाबासाहेब फसला, पण बाबासाहेब स्वतः स्टेटमेंट आहे, मी बोलत नाही.
हां, हां.
बाबासाहेब स्वतः स्टेटमेंट आहे की येईल ह्या 4 वर्षात तर मला किमान निधी मिळावा आणि या सांगोल्याचा नाही, सांगोला तालुक्याचा माझ्या शहराला म्हणण्यापेक्षा
बरोबर. आणि शहराला निधी मिळायचा म्हणलं तर हं.
मतदारसंघाला निधी मिळावा आणि त्यातनं माझ्या हातनं काहीतरी मतदारसंघाची कामं व्हावीत हे त्यांच्या अपेक्षा, आणि त्या माध्यमातून त्यांनी तिकडं त्या जयकुमार गोरेशी किंवा भाजपशी जुळवून घेतले.
हं. हं. अगदी. आणखी काही लोक आहेत इथं. काय नाव म्हणायचं आपलं?
मधुकर भंडगे.
बरं. आता सरांनी बरंचसं विस्तृत सांगितलं सगळं, उहापोह केलेलं आहे. मी तुम्हाला एक थोडक्यात जर विचारायचं ठरवलं तर काय वाटतं या निवडणुकीकडे कशा दृष्टीने बघता तुम्ही?
ही निवडणूक म्हणजे सर अनैसर्गिक युत्या झाली तो.
बर.
ज्यांचं कोणाचं पटत नाही त्याला सुद्धा ओढून ताणून आणलेलं आहे.
बर.
काय दबाव असेल किंवा का.
पण सरांनी आता त्याचं सांगितलं की विश्लेषण, बाबा सरकारच्या जवळ राहिलं तर निधी येणार आहे, निधी आला तर विकास होणार आहे.
अहो गणपतराव देशमुख 50 वर्ष विरोध होता तरी विकास झाला आहे सांगोलीचा.
बर.
अहो आपण मोर्चे काढला असते मंत्रालयावर, का निधी देत नाही आम्हाला म्हणून.
हं, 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 हं.
एवढी अनैसर्गिक युती करायची काय सुद्धा गरज नाही.
बरं, आताच्या निवडणुकीत कोणाचं पारडं जड वाटतंय, काय कसं होईल?
आत्ताच्या निवडणुकीत निगेटिव्ह वोटिंग होईल की.
कोणाला?
आता हे जे यांचे जे युत्या झाल्या त्या NIC ह्याच्या विरोधात मतदान पडेल.
बरं बरं बरं, ठीक, असं वाटतंय तुम्हाला. बरं, आणखी काही लोक आहेत.
हां, हे जे निगेटिव्ह वोटिंग 10%
दादा, काय नाव म्हणायचं?
बाबू मेटकरी.
बरं, कुठं राहिलाय?
चांडोलवाडीला.
कुठं?
इथने एक 5-7 किलोमीटर आहे.
शहरात येत नसेल ना?
शहरातच आहे.
नगरपालिकेत मतदान कुठे आहे?
नगरपालिका 6 नंबर वार्डात.
6 नंबर वार्डात आहे. बरं बरं, काय वाटतं तुम्हाला, ह्या निवडणूक आता चालू आहे, कसं कसं होईल वाटतंय?
मारत्या बा 100% ते भरपूर मतान येते.
किती मतांनी येईल?
तर एक 6-7 हजार मतांनी येईल.
काय कुठल्या खात्रीने सांगता, कशामुळे खात्री वाटते एवढी तुम्हाला?
आम्ही मी बाबासाहेब टायमाला बी असंच म्हणलो होतो, 25,000 लेडी म्हणलो होतो, आलंच गेली.
नाही तुम्ही
आम्हाला मतदान माहीत आहे कुठल्या वार्डातलं किती आहे, काय कोणाचं किती आहे, काय आहे.
का ज्योतिष बितिष बघताय तसं?
ज्योतिषी बघत नाही.
नाही ना?
नाही तसलं कशाला बघतो, ज्योतिषी कशाला बघतो या.
<laughs> नाही. बर, नाही एवढं 100% खात्रीनं सांगितलं तुम्ही म्हणून. बर, मग ते मग मला एक 2-3 कारणं सांगा की काय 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 कशामुळे येतील आबा तसा?
होय, आबा येतेच हो. आता ही पहिली कामं बघा, ही रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता कळत नाही, बरोबर आहे.
हां हां हां,
हे गटर झाल्यामुळे तसं झालं.
गटर झाल्यामुळे ना, हेच गटर झालं ना, कुठले बी रस्ते कामच पहिले 5 वर्षात कामच केली नाही ती त्यांनी.
बर बर बर,
हां, आम्ही त्यांच्याकडे पहिलं पण नाहीच.
हां,
आमचं आजोबा पण वडिलापासून आम्ही ते आबासाहेबाकडे जाय, ती मरून वरणं बघते म्हणणं आम्ही मी लोक पोरं बदलायला आली काय बाबासाहेबाच्या मागं नाही ते ना आबासाहेबाच्या मागं नाही म्हणून.
बर बर बर. तुम्ही आबासाहेबाचा विषय काढला, बरं झालं.
हां,
आबासाहेबांचा नातू सध्या आमदार आहेत, डॉक्टर बाबासाहेब.
होय होय.
त्यांनी भाजपबरोबर युती केली आहे. ज्यांनी विधानसभेला विरोध केला ते म्हणतात, लोक म्हणतात की ह्यांनी सगळे आधी एकमेकाच्या विरोधात लढली आणि आता एक झाली ते असं म्हणते ती त्याच्याबद्दल.
नाही, बाबासाहेबांनी निर्णय घेतला तर योग्यच घेतला आहे, हे चांगला घेतला आहे, सांगोला विकास व्हायसाठी घेतला आहे.
बरं बरं बरं,
आता आपलं शेका पक्षाचं वर्ण काय निधी येत नव्हता, आता मंत्रालयातनं निधी येते म्हणून आपलं भाजपची युती केली आहे.
हां हां, बरं.
पण कोणी युती केली नाही, ते बी समजा संग पडला का दीपक आबा संग पळतच होता, भाजपवाले संग पळत होता, युती करत होता, ते चालतंय.
कोण
हा शहाजी बापूला मग उद्धवच्या पक्षात निवडून आला ना एकनाथ शिंदेला भेटला आणि 5-50 कोट घेतला आणि गुवाहाटीला कुठं गेला आणि काय झाडे आणि काय डोंगर म्हणत बसला, इथं झाडं बी नाही डोंगराचं करून टाकलं बाकी का माणसाला चालायचं का फपटा किती उडते बरं रस्ते कसं पाहिजे सांगोला.
कोण? हां, होय, ती बी आहे. बरं, हां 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 हां, होय.
हां
हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की त्यांनी जर युती केलेली चालती, वर राज्यात झाली युती, हां, इथं का चालत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हां, त्यांनी केली होती चालते. आणि आमच्याने इथे केली बाबासाहेबांना मला एकट्याला टाकलं का कोण खाते पिते त्याला फाडून जातो. ये
हां, होय,
अहो आबासाहेब आमचं ते खोल दैवत असे बाळोमासारखा माणूस आहे ते. अहो त्याचा पक्ष सोडून गेला, परपंचाचा कचरा झाला त्याच्या, असं आम्ही बरेच मोठे मोठे गेले रस्त्याने चालत फिरते, ते आधी कार्प्यूमध्ये फिरत होती.
बर बर बर, हं, हं,
एक त्यांचा ते आशीर्वाद जे आहेच आमच्याकडे, त्याच्या आम्हाला त्यांनी काय दिलं नाही.
हां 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 हां,
जेवढं शेका पक्षानं आम्हाला काय दिले तेवढं दुसऱ्याने बी दिलं नाही, पण त्याने काय आम्हाला काय पैसा सोनं पण दिलं, एक प्रेम दिले.
हं. हां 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 बर.
असं प्रेम आहे की आम्ही झोपेतनं उठलो तरी बी आबाज आमच्या घरात आबाचं फोटो लावला आम्ही.
हां. आबाचं नाव घ्या. होय, मान्य आहे, बरेच लोक आबाला देवाच्या जागी मानतात, मान्य आहे मला. बर.
आबाज नाव काढले आम्हाला होऊन काय ते.
होय, सरळ एका वाक्यात सांगा, येणाऱ्या निवडणुकीत कोण निवडून येईल, कोणाचं पारडं जड वाटतंय?
होय, आता येणार निवडणूक मारत्या पण निवडून येते बा.
हां. बर.
होय, अहो ते उजवा हात आहे आमदार साहेबाचा, त्याचा बी विचार किती चांगला आहे इथं.
कमळा चिन्हावर. हां.
मारत्या बा थोडा गणपतराव देशमुखच आमच्या शहराला इथं.
अच्छा, प्रति गणपतराव म्हणायचं.
हां हां, प्रत्येक गणपतराव.
बर, तुमचं काय नाव म्हणायचं?
काय सांगायला, मी गावडे.
गावडे.
हां, जुन्या मेडसिंग रस्त्याला.
कुठं राहिलाय तुम्ही? शहरात येते का मतदान तुमचं?
होय होय,
हां. बर, तुमचं काय मत आहे?
आमचा मारुती आबाला आहे.
बर, कशा पाय? आता ह्याने सांगितलं तीच सांगणार का तू?
त्याच्या तेच बरोबर आहे ते. मारुती आबा म्हणजे माणूस तेच आहेच ती.
मग म्हणजे पाठांतर करून आला काय करणार?
हां, नाही नाही, पाठांतर करायची काय गरज आहे?
पाठांतर करून नाही ना आला? हां हां
आता 55 वर्षे मारुती आबा गणपतराव देशमुख पाठांतरच आहे काय?
हां हां. बर
हां, आम्ही तेही माणसं आहे, तीन डोळ्याची माणसं आहे.
बर बर बर.
हां
मग कोण मारुती आबाच?
हा, मारुती आबा येणार.
बर. एकंदर इथं नागरिकांची मतं जाणून घेतोय, वेगवेगळी आणि भिन्न प्रकारची मतं आपल्याला जाणून घ्यायला इथं मिळत आहेत. काही जणांनी आपल्या मनातला जो उमेदवार आहे त्यांचं नाव स्पष्टपणे सांगितलं आहे, तर काही जणांनी ते सांगण्याचं थोडासा नकार पण दिलेला आहे. परंतु बहुतांश लोकांनी शहराच्या परिस्थितीबद्दल पण सांगितलेलं आहे, त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीतील त्यांच्या अपेक्षा आणि त्यांच्या मनातला उमेदवार देखील सांगितलेला आहे. आणखी काही लोकांची मतं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया.
साहेब, मी सांगून मधला नाही.
नाही काय? बरं, राहिलं मग काय. तुम्ही कुठलं आहे?
शिरबाई माझा भावच आहे ती.
होय.
काय?
पण जेव्हा या परिसरात हे घेतोय, काही लोक आहेत पण ते ह्या शहरातले नाहीत, त्यांचं मतदान इथं नसल्यामुळं आपण त्यांचं मत काही ह्या व्हिडिओसाठी आपण ग्राह्य धरणार नाही. आणखी काही, अरे वा, तरुण काही आहेत आपल्यासोबत.
बोला की.
काय नाव दादा तुझं?
राधेश काळे.
कुठं राहिलंय?
कुंभार गल्ली इथंच आहे, वॉर्ड क्रमांक 10.
बर. वय किती तुझं?
24.
वय मतदान आहे तुझं.
मतदान आहे, मतदान आहे.
बर. हां, काय काय होतं मग, वय जर लहान असेल तर तुझं मत घेऊन उपयोगच नाही ना.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां. बरं. किती शिक्षण किती झालंय तुझं?
माझं शिक्षण BA English graduation complete आहे.
बर.
ए ग्रेड आहे मला.
होय.
ए ग्रेड आहे BA इंग्लिशमधून.
कुठल्या कॉलेजला झालं? बर बर बर.
महाविद्यालयामध्ये, सांगोला महाविद्यालय.
मग आता खरं तर आजच्या काळामध्ये तरुणांचं मत सुद्धा राजकारणात महत्त्वाचं आहे.
हो हो.
काय वाटतं तुला, आता जी ही निवडणूक लागली तर एक युवक म्हणून कसं बघतो ह्या निवडणुकीकडे?
युवक म्हणून फक्त सांगोला तालुक्याच्या विकासाकडेच आम्ही बघतोय, फक्त विकास.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे असं मत आहे तुझं.
हां हां.
बर. मग कोण विकास करेल असं वाटतं तुला?
तर विकास कोण करेल? ज्याच्याकडे सत्ता आहे.
हं.
उदाहरणार्थ आपली भारतीय जनता पार्टी.
बर
मी 10वीपासून भारतीय जनता पार्टीचं कार्य बघत आलो आहे.
बर.
तंतोतंत टायटल क्लिअर व्यक्तिमत्व, कोणताही घोटाळा नाही.
बर.
तुम्हाला म्हणजे मला बोलायचं म्हणजे मी मन मोकळेपणाने बोलणार आहे.
हं, हं.
तुम्हाला दुसरीकडे शिवसेना आणि काँग्रेसची युती चालते, मग इथं आपल्या बाबासाहेबांनी आणि आमच्या मार्गदर्शक दीपक आबासाहेबांनी आणि आमदार साहेबांनी तिघांनी मिळून युती करण्याचा निर्णय मान्य नाही, असं का?
कोण म्हणलं नाही मान्य?
लोक म्हणतात कमेंट करायला लागलेत. कमेंट तर असले करायला लागलेत की आपल्या घरात एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत, घरात लेडी आहेत, महिला आहेत, एकदा एवढ्या घाण कमेंट चालू आहेत ना ट्रोलला. मी म्हणतो ट्रोल करा, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पण जरा शब्द जपून वापरा.
हां. बरोबर.
घरात आपल्या आया बहिणी आहेत.
अगदी खरं आहे. अगदी खरं आहे.
आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी आम्हाला हेच शिकवलंय, दीपक आबासाहेबांनी आम्हाला हेच सांगितलंय की आपण टीका करायची नाही, टीकांचं राजकारण आम्हाला करायचं नाही.
हं. हं. मी
आम्हाला फक्त सांगोला तालुक्याचा
हां. जरा असं आहे आपण थोडंसं असं हां.
विकास पाहिजे. तुम्ही इथं खाली बघू शकता, खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे मला माहीत नाही.
हां. हं.
म्हणजे माणसं एवढी संतापलेत की त्या खड्ड्यात उद्या आम्ही वृक्षारोपण करू, एवढा आम्हाला त्रास होतोय.
हं. हां. बर.
आमचं दवाखान्याचं बिल होते, मला श्वास घ्यायचा त्रास आहे.
बर.
घरी गेल्यावर मला माझा चेहरा ओळखू येत नाही, एवढी धूळ बसते, तुम्ही बघू शकता.
पावडरचा खर्च वाचतोय की.
अहो पण आपण तरुण गडे ना, पावडर वगैरे कशाला, घरी गेल्यावर चेहरा ओळखू येत नाही आमचा, एवढी धूळ आहे आपल्या शहरात.
<laughs> बर.
घरांमध्ये जेवायला बसले की एवढं वार आले की सगळी धूळ जाते त्या.
हां, हां.
आणि काही जण बोलले की मी म्हणजे सोशल मीडियावर ॲक्टिवेट आहे, आणि काही जण म्हणतात की बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला की रस्ते खराब आहेत, हे आहेत, कसं केलंय, गटर केली आणि पुन्हा रस्ता केला, म्हणजे मग कसं, हे काय राजकारण आहे?
हां. हां. रस्ता केला पुन्हा गटारीसाठी खाल्ला.
हा विषय काय आहे? विकास हा फक्त कागदांवरच आहे, हे इथं सगळा विषय फक्त टक्केवारीचा विषय आहे.
हं. बर.
निधी फक्त एवढा सांगायचा, एवढा आणला तेवढा आणला, खरा विकास काहीच नाही. सांगोला शहरामध्ये बागा नाही आहेत, गार्डन नाही आहेत, जनतेने कुठं जायचं, कुठं जायचं?
हां, हां.
जनतेने का रस्त्यावर म्हणजे परिवाराला घेऊन कुठं, म्हणजे एक विरंगुळा शांततेत वातावरण आहे का इथं?
विरंगुळा म्हणून कुठं? हं.
तुम्ही वरनं एवढा निधी मंजूर घेता, तुम्ही एवढी सगळी पोस्टर देता.
हं.
आता आमचं नाभिक समाजाचं कार्यालय आहे, तुम्ही आमच्या समाजाच्या कार्यालयामध्ये आला, तुम्ही बोलला, भाषण दिला, पण आमचं कार्यालयाचं काम तुम्ही का केलं नाही?
हं. हं. हं.
मी आज तरुण व्यक्तिमत्व आहे, तुम्ही बोलताय, तुम्ही आमच्या पोस्ट टाकताय, तुम्ही का केलं नाही मला सांगा ना.
हं. हं, हं.
तुम्ही म्हणताय की वरनं निधी आला नाही, मग निधी आला नाही, मग ज्यांनी केलं त्यांनी व्यक्तिगत आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी शिकवले की व्यक्तिशः समजने वाले को इशारा काफी.
नाही, कुणाला म्हणताय तुम्ही? कोणी करायला पाहिजे? कोणी? बर.
विषय एवढेच आहे.
बर.
आमचं मत एवढंच आहे की या टायमाला आम्ही वन साईड निवडून येणार आणि आपला विषय एकच आहे, हम हरगिज नाही झुकेंगे.
हां. बर.
कोणी काय पण करू द्या. माझं एकच मत आहे की महाभारतामध्ये जसं 100 कौरव एका बाजूला होते आणि 5 पांडव एका बाजूला होते, विजय हा शेवटी सत्याचाच होतो, मला खात्री आहे.
हां. हां. हां.
त्यामुळे मारुती आबा बनकर हे 5 ते 10 हजाराच्या मताने 100% निवडून येणार, कारण आमच्या तरुण कार्यकर्त्यांना माननीय आमचे मार्गदर्शक दीपक आबा साळुंखे पाटील, आमचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार सावंत, आमचे मालक एरंडे मालक आणि आमचे म्हणजे वडीलधारी आजोबांसारखे खांद्यावर टाकून बोलणारे आमचे आबा, म्हणजे एवढं प्रेम दिलं ना की मला रडू येते.
बर. हं. हं. हं.
आता तुम्हाला काय सांगू, तुम्ही आमच्या मारुती आबांनी एवढं प्रेम दिलं ना की विचार कोणत्याही पदाचा गर्व नाही.
कोणते आबा? हां, हां.
आणि विषय म्हणजे की 2 वर्ष त्यांना अनुभव आहे.
हां, हां.
मी काय म्हणतो, एक्सपिरियन्स is better.
हां, हां.
एक्सपिरियन्स भेटच पाहिजे, क्वालिटी देऊ नका.
मित्रा, तुझं बोलताना का नाही मला थोडंसं आणखी एक मुद्दा आत्ता ऐनवेळी सुचला बरं का. खांद्यावर हात टाकणारे आबा म्हणला तू.
हां.
सांगोला शहर आणि आबा या नावाचं एक खूप जवळचं नातं आहे असं मला वाटतंय. हे बघ, गणपत आबा त्यांना आबाच म्हणत होता तुम्ही, दीपक साळुंके पाटलांना पण तुम्ही आबाच म्हणता, आता मारुतींना बनकर त्यांना पण आबाच म्हणता.
हो आहे. हो, आम्ही मानतोच, आम्ही ज्येष्ठ नेत्यांवर टीका टिप्पणी नाही करत. हो,
काय ह्या आबा शब्दामागचे हे?
एक प्रेम आहे, एक आपुलकी आहे, एक वडीलधारेपणा, एक म्हणजे मित्रासारखं त्यांचं एवढं म्हणजे वय वय जास्त असून सुद्धा ते आम्हाला मित्रासारखं मार्गदर्शन करतात की असं करा तसं करा.
बर बर
कुठेही अडचण असू द्या, दीपक आबांना तुम्ही एक फोन करा, एका कॉलमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह.
बर
आबा सुट्टी देत नाहीत कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवायला. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांचा त्यांच्या मागेही सपोर्ट आहे व आमचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब चेतन केदार सावंत असतील, एवढा सपोर्ट करतात ना कोणतीही अडचण असू द्या. म्हणजे आमच्या समाज, मी नाभिक समाजाचा आहे, आमच्या समाजातल्या अडचणी असू द्या, म्हणजे आमच्या समाजातली कार्यकर्ते हे करतात की आरोग्य विभागामध्ये आम्हाला अडचण आली, असं अडचण आली, मी फोन घेऊन जातो आणि ते जवळ हात टाकून एका खुर्चीला साईडला बसून कोणताही गर्व नाही, ते आमचे जिल्हाध्यक्ष अडचण सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि 100% सोडवतात.
बर बर. हां, आता हे तू समाज म्हणून तुमच्या नाभिक समाजाच्या अडचणी सांगितला, एक युवक म्हणून काय वाटतं तुला, आणखी शिक्षणाच्या चांगल्या सुविधा इथं व्हायला पाहिजेत, त्यानंतर हां रोजगाराच्या संधी मिळाल्या पाहिजे.
होय होय होय, तर मेडिकल कॉलेजेस झाले पाहिजे, शिक्षणाच्या सुविधा पण झाले पाहिजे आणि हा रोजगाराची संधी तर सांगोल्यात म्हणजे नाही म्हणण्यासारखीच आहे.
बर
सगळे तरुण आपले पुण्याला जातात, IT park शोधतात, IT park मंजूर करता तुम्ही सांगोल्याला.
हां,
मध्ये म्हणजे काही काळात म्हणजे खूप कार्य आले पण ह्यांनी मंजूर करून घेतले नाही. हे म्हणतात की
तर हे हां, हे विषय थोडेसे विधानसभेच्या लेवलचे आहेत.
हां
शहरामध्ये आता मला सांग की ह्या सगळ्या शिक्षणाचा बेस असतो प्राथमिक शिक्षण.
हो,
प्राथमिक शिक्षण देणं, आरोग्याच्या सुविधा देणं हे नगरपालिकेचं काम असतं. नगरपालिकेची शाळा कुठं कुठं आहेत, किती आहेत माहिती आहे का तुला?
नगरपालिकेच्या शाळा आता बोटावर मोजण्या इतक्या राहिलेल्या आहेत, कारण तुम्ही त्यांना वरून निधी उपलब्ध करून देत नाही.
हां हां
निधी आहे ते फक्त फक्त कागदावरच आहे, मग तो गेला कुठे?
बर हां
आता आम्ही तर तुम्हाला जाब विचारू शकत नाही.
हां
सरकारने त्यासाठी म्हणजे कार्यालय पण काढलेले आहेत, थोर व्यक्तिमत्व विचारतात, पण आपण कसं सर्वसामान्य व्यक्तिमत्व, पण आपण बोलायला भेट नाही, आपलं कोण मालक नाही आहे.
हां हां हं, हं.
कारण आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे ज्येष्ठ नेते आमच्या पाठीमागे खंबीर आहेत, दीपक आबा साळुंखे पाटील, आमचे अध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत असतील.
हं. हं.
आणि भारतीय जनता पार्टी ही तुम्ही बघू शकता की भारतीय जनता पार्टीचं हे नाव लौकिक अख्ख्या जगामध्ये नव्हे, पूर्ण पृथ्वीवर किती म्हणजे खंड आहेत त्या सगळ्यांमध्ये होते. आपल्या मोदी साहेबांना मिळणारी जी रिस्पेक्ट आहे ती तुम्ही बघू शकता.
हं.
आपले भारताचे पहिले पंतप्रधान कुठं थांबत होते आणि आपल्या मोदी साहेबांना जी म्हणजे कुठे थांबत होते, त्यांना अध्यक्षपद दिलं जातं, त्यांचा विचार केला जातो, म्हणजे त्यांना एक मित्रासारखं म्हणजे दुसऱ्या दुसऱ्या राष्ट्राचे पंतप्रधान वागवतात.
हं. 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 अगदी खरं आहे.
हां
पण आपण आता जी निवडणूक आहे ती शहराची आहे.
हो,
आपण देशाच्या राज्याच्या प्रश्नापेक्षा शहराच्या प्रश्नावर जर बोललं तर बरं पडेल.
शहराचे प्रश्न तर तुम्हाला सांगतो, मेन म्हणजे रस्त्याचा प्रश्न आहे, विकास काय नाही आहे, तरुणांना रोजगार नाही आहे, विकास म्हणजे फक्त कागदावरच आहे.
हं. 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 हं.
मी काय म्हणतो माहिती आहे का, नागरिकांना एक माझं एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आश्वासन आहे की तुम्ही कोणत्याही आश्वासनाला बळी पडू नका.
हं.
ज्या नेत्याने काम केले, जे नेते तुमच्या दररोज उठता बसतात, तुम्ही चार पैशाकडे बघून मतदान देऊ नका.
हं. हं.
तुम्ही मतदान तुम्ही जे पैसे घेऊन देताय, तुम्हाला 5 वर्ष त्या व्यक्तीला तुम्हाला सामोरं जायचं आहे.
हां हां
तुम्ही मतदान हे खुल्या मनाने करा आणि जो काम करतोय त्याला तुम्ही मतदान घ्या.
बर,
तुमचे 2 पैशाची किंमत हे तुम्हाला 5 वर्ष मोजायचे आहे, तुम्ही लक्षात ठेवा.
तुझं मत आणि तुझे विचार अतिशय परखड आणि स्पष्ट आहेत. एक मला एका वाक्यात सांग, येणाऱ्या निवडणुकीत कसं कसं असेल चित्र?
येणाऱ्या निवडणुकीला मी काय म्हणतो, हम बोल के नाही हम करके दिखाएंगे. येत्या 3 तारखेला तुम्हाला आमच्या आबांचं लीड हे करेल. आम्हाला आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी मी वारंवार म्हणजे हे म्हणजे रिपीट करतोय वाक्य की आम्हाला ज्येष्ठ नेत्यांवर टीका करायची नाही आहेत. पण मी काय म्हणतो माहिती आहे का, समुद्र हा शांत असतो, त्या समुद्राला तुम्ही ढवळण्याचा प्रयत्न करू नका, क्योंकि कारण समुद्राला भरती ओटी ही येतच असते. कारण उत्तराला प्रत्युत्तर आम्ही देऊ, पण त्याची वेळ आले नाही. आमचे ज्येष्ठ नेते आम्हाला मार्गदर्शन करतील, ते बोलतील सभेमध्ये, आम्ही त्यांचा पाठिंबा देऊच, कारण ते सत्याच्या मार्गाने जातात. धन्यवाद.
सांगोला शहरातील महात्मा फुले चौक परिसरात आपण काही लोकांशी येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात संवाद साधला असता लोकांनी परखडपणे आपली आपली मतं सांगितलेली आहेत, तर काही जणांनी स्पष्टपणे बोलण्यास नकार पण दिलेला आहे. तर काही इथे अगदी भाजी विकणाऱ्यांपासून ते उच्चशिक्षित तरुणांपर्यंत अनेकांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सांगोल्याचे कारभारी कोण असणार हे येत्या 3 तारखेला आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तोपर्यंत आपण असाच वेगवेगळ्या भागातील जो काही नागरिकांचा प्रतिसाद आहे, मतदारांचा कौल आहे, तो जाणून घेण्याचा प्रयत्न करणारच आहेत. तुम्ही मात्र पाहत राहा Shivshahi news. Video journalist Ajit सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.